लाडकी बहीण योजना सर्व लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की आता भरीव अशी रक्कम ही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्याचा निर्णय हा सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आलेला आहे. आता बघा, सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता वाटप करायला सरकारला फार उशीर झाला होता आणि यामुळे सरकारवरती लाडक्या बहिणी नाराज झाल्या होत्या आणि आता लाडक्या बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जास्त रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. आता बघा, सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, त्यानंतर ऑक्टोबर महिन्याच्या सोळाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, म्हणजेच की या दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये अशी रक्कम ही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यानंतर दिवाळी बोनस देखील या ठिकाणी तीन हजार रुपये आणि त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता देखील आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्याचा निर्णय हा सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आला आहे. म्हणजेच की तब्बल सहा हजार आठशे तीस रुपये अशी रक्कम आता तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहे. सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आले आहेत. बघा, आता सरकारने ठरवलं आहे की प्रत्येक लाडक्या बहिणींची दिवाळी ही गोड झाली पाहिजे असं सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी ठरवण्यामध्ये आलेलं आहे. कारण की आता लाडक्या बहिणींना देखील पैशांची अत्यंत गरज आहे आणि लाडक्या बहिणींची देखील मागणी होती की सणासुदीच्या काळामध्ये थोडाफार तरी या ठिकाणी मदतीचा हातभार लागावा अशी लाडक्या बहिणींची मागणी होती आणि अखेर ती मागणी या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून पूर्ण झाली आहे. म्हणजेच की अखेरकार आता लाडक्या बहिणींचा विजय झाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की तब्बल या ठिकाणी सहा हजार आठशे तीस रुपयांची रक्कम ही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती वर्ग करण्यामध्ये येणार आहे. जर आता तुम्हाला देखील एकूणच सहा हजार आठशे तीस रुपयांचा लाभ मिळवायचा असेल तर फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता लक्षपूर्वक पाहत चला, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थी महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी आता समोर आली आहे. अखेरकार आता सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झालेला आहे. लाडक्या बहिणींना ज्या बातमीची प्रतीक्षा होती अखेरकार ती बातमी या ठिकाणी समोर आली असून आता लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती जास्त रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, त्यानंतर ऑक्टोबर महिन्याच्या सोळाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, त्याचबरोबर दिवाळी बोनस या ठिकाणी तीन हजार रुपये. लक्षपूर्वक पाहत चला, ही सर्व काही रक्कम आता पूर्णपणे तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला. पुन्हा एकदा सांगत आहे, सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, ऑक्टोबर महिन्याच्या सोळाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, त्यानंतर दिवाळी बोनस या ठिकाणी तीन हजार रुपये मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचे निर्णय जाहीर झाले असून आता दिवाळी बोनस तीन हजार रुपये आणि त्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता आठशे तीस रुपये अशा पद्धतीने ही सर्व काही रक्कम आता तुमच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आज काही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती, उद्या काही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आणि परवा काही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती अशा पद्धतीने साधारणतः दोन ते तीन दिवसांमध्ये ही रक्कम आता पूर्णपणे वाटप करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता कोणत्याच लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता याची जर बेरीज केली म्हणजेच की सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, पुन्हा एकदा सांगत आहे लक्षपूर्वक पाहत चला, सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, ऑक्टोबर महिन्याच्या सोळाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, त्यानंतर दिवाळी बोनस या ठिकाणी तीन हजार रुपये मिळणार आहे आणि त्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता. यांची जर बेरीज केली तर बघा या ठिकाणी दीड हजार दीड हजार म्हणजे तीन हजार रुपये आणि दिवाळी बोनसचे तीन हजार म्हणजेच की हे सहा हजार रुपये आणि त्यामध्ये आठशे तीस रुपये हप्त्याचे गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्याचे आठशे तीस रुपये म्हणजेच की साधारणतः सहा हजार आठशे तीस रुपये अशी रक्कम या ठिकाणी वितरित करण्यामध्ये येणार आहे. आता कशा पद्धतीने तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील ते आपण पाहूयात आणि नेमकी ही रक्कम तुमच्या बँकेच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता दोन ते तीन मिनिटं व्हिडिओला लक्षपूर्वक पाहत चला, कारण की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. जर तुम्हाला देखील एकूण सहा हजार आठशे तीस रुपयांचा लाभ मिळवायचा असेल, जर तुम्हाला देखील पैशांची अत्यंत गरज असेल तर फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तर आता लक्षपूर्वक पाहत चला, प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण पाहणार आहोत. म्हणजेच की सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याच्या आणि ऑक्टोबर महिन्याच्या सोळाव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील, त्यानंतर बोनस या ठिकाणी तीन हजार रुपयांच्या वितरणासंदर्भातील आणि गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या देखील हप्त्यासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण पाहणार आहोत. आता बऱ्याच लाडक्या बहिणींचा असा प्रश्न असेल की गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा ते देखील आपण सविस्तरपणे बघणार आहोत. त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला. आता बघा, लाडक्या बहिणींसाठी सरकारच्या माध्यमातून दिवाळी बोनस जाहीर करण्यामध्ये आले आहे. त्याचबरोबर सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता आणि ऑक्टोबर महिन्याचा देखील सोळावा हप्ता सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आले आहे. आता बघा या ठिकाणी सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता वाटप करायला सरकारला खूप उशीर झाला. लाडक्या बहिणींना वाटत होतं की सप्टेंबर महिन्यामध्येच आमच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा जमा होईल, मात्र प्रत्यक्षामध्ये पंधरावा हप्ता वाटप करायला या ठिकाणी फार उशीर झाला. त्यामुळे आता सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता आणि ऑक्टोबर महिना सुरू असल्यामुळे आता ऑक्टोबर महिन्याचा देखील सोळावा हप्ता अशा पद्धतीने या दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत. आता सरकारच्या माध्यमातून सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता वितरित करण्यासाठी या ठिकाणी सरकारने चारशे दहा कोटी रुपयांचा निधी जाहीर केला आहे. लक्षपूर्वक बघत चला, पेपरची अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. लाडक्या बहिणींना सप्टेंबरच्या हप्त्यासाठी चारशे दहा कोटींचा निधी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आला असून आता सप्टेंबर महिन्याचा जो पंधरावा हप्ता आहे तो तुमच्या बँकेच्या खात्यावरती दोन ते तीन दिवसांमध्ये कोणत्या क्षणी जमा केला जाणार आहे. म्हणजेच की आज काही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती, उद्या काही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आणि परवा दिवशी काही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती अशा पद्धतीने सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा वाटप केला जाणार आहे. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आता लाडक्या बहिणींची सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याची प्रतीक्षा ही संपली असून आता तीन दिवसांमध्ये कोणत्या क्षणी म्हणजेच की एक ते दोन तासामध्ये देखील तुमच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा करण्यामध्ये येतील. त्यामुळे आता तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. म्हणजेच की सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याची चिंता या ठिकाणी मिटली आहे. म्हणजेच की आता या ठिकाणी लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. त्यानंतर आता या ठिकाणी ऑक्टोबर महिन्याचा देखील सोळावा हप्ता तुमच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आता सोळावा हप्ता देखील लवकर मिळण्याची दोन कारणे या ठिकाणी समोर आली आहेत. यामध्ये आता पहिलं महत्त्वाचं कारण कोणतं आहे तर सप्टेंबर महिना या ठिकाणी म्हणजेच की सप्टेंबर महिन्यामध्ये सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता वाटप करायला सरकारला खूप उशीर झाला असल्यामुळे आता लगेच ऑक्टोबर महिन्याचा देखील सोळावा हप्ता हा सरकार वाटप करू शकते. आणि दुसरं कारण म्हणजे आता ऑक्टोबर महिना सुरू असल्यामुळे याच महिन्यामध्ये सरकारला ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता वितरित करावा लागणार आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जसा जमा होईल तसा लगेच ऑक्टोबर महिन्याचा देखील सोळावा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. आता या ठिकाणी लक्षपूर्वक पाहत चला, सप्टेंबर महिन्याचा जो पंधरावा हप्ता आहे तो आता दोन ते तीन दिवसांमध्ये सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे आणि या दोन ते तीन दिवसानंतर लगेच ऑक्टोबर महिन्याचा देखील सोळावा हप्ता या ठिकाणी जमा होणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. अशा पद्धतीने पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि सोळाव्या हप्त्याचे देखील लवकरच एक हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येतील. त्यामुळे आता तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता या ठिकाणी पंधरावा हप्ता आणि सोळावा हप्ता याची चिंता या ठिकाणी मिटली आहे. म्हणजेच की पंधराव्या हप्त्याची आणि सोळाव्या हप्त्याची तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आणि त्यानंतर आता सरकारच्या माध्यमातून गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता जाहीर करण्यामध्ये आला आहे.
आणि तो आता पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया देखील या ठिकाणी सुरू करण्यामध्ये येत आहे. आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना सक्षम करण्यासाठी महत्त्वाच्या घोषणा या ठिकाणी आता सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आल्या असून त्यातलीच एक योजना म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. लक्षपूर्वक पाहत चला. आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांच्या बँक बँकेच्या खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली आहे. आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ कसा मिळवायचा, तर बघा आता याकरिता तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे, कारण की तुम्ही आता ज्याप्रमाणे म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी तुम्ही ज्याप्रमाणे अर्ज केला आहे साहजिकच त्याचप्रमाणे तुम्हाला गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या हप्त्याच्या लाभासाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करावा लागणार आहे. आणि अर्ज करण्यासाठी तुम्ही ई सेवा केंद्र असेल, त्यानंतर सी एस सी सेंटर असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. त्याचबरोबर तहसीलमध्ये जाऊन किंवा गॅस एजन्सीमध्ये जाऊन तुम्ही त्या संदर्भातील माहिती मिळवू शकता. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या हप्त्याकरिता तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करावा लागणार आहे. तुम्ही जर अर्ज केला आणि योजनेसाठी जर तुम्ही पात्र ठरला तर त्या ठिकाणी तुमच्या बँकेच्या खात्यावरती लगेच गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता हा जमा करण्यामध्ये येईल. अशा पद्धती पद्धतीने तुम्ही गॅस सिलेंडर योजनेचा देखील आठशे तीस रुपयांचा हप्ता हा मिळू शकता. म्हणजेच की आता या ठिकाणी पाहू शकता सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता तुमच्या खात्यावरती दोन ते तीन दिवसांमध्ये जमा होणार आहे. त्यानंतर ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता देखील लगेच जमा होणार आहे. म्हणजेच की पंधरावा हप्ता जमा झाल्यानंतर ऑक्टोबर महिन्याचा देखील सोळावा हप्ता जमा करण्यामध्ये येईल. आणि त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेचा देखील आठशे तीस रुपयांचा हप्ता हा पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. अशा पद्धतीने ही रक्कम तुमच्या खात्यावरती जमा होईल. आणि त्यानंतर आता दिवाळी बोनस देखील सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आले आहे. आता साधारणतः तीन हजार रुपये बोनस या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. आता बघा सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना सक्षम करण्यासाठी त्याचबरोबर स्वावलंबी बनवण्यासाठी अनेक महत्त्वपूर्ण या ठिकाणी निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये येत असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जास्त रक्कम जमा करण्याचा निर्णय हा सरकारने घेतलेला आहे. आता नेमका या ठिकाणी म्हणजेच की दिवाळी बोनस जे आहे ते एकूण तीन हजार रुपये कसं मिळवायचं ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. मात्र त्यापूर्वी या ठिकाणी ई के वाय सी करण्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी समोर आली आहे, ती आपण थोडक्यामध्ये पाहूयात. आणि त्यानंतर दिवाळी बोनस देखील कसं मिळवायचं आणि हे तीन हजार रुपये कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार ते देखील मी पुढे सांगणार आहे. त्यासाठी राहिलेला दोन ते तीन मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक पाहत चला.
तर आता लाडक्या बहिणींनो बघा, सरकारच्या माध्यमातून सर्वच लाडक्या बहिणींना ई के वाय सी करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. ई के वाय सी करण्याकरिता सरकारने दोन महिन्यांची मुदत या ठिकाणी दिली होती. त्यानुसार प्रत्येक लाडक्या बहिणींना ई के वाय सी करणे अनिवार्य करण्यामध्ये आले आहे. जर अद्याप देखील तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी करून घ्या, कारण की लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता असेल, ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता असेल किंवा इथून पुढचे सर्वच हप्ते असेल या हप्ते असतील, या सर्वच हप्त्यांच्या लाभाकरिता ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे जर अद्याप देखील ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी करून घ्या. आता दिवाळी बोनस कसं मिळणार आणि किती रुपये मिळणार, तर बघा तीन हजार रुपयांचं या ठिकाणी दिवाळी बोनस मिळणार असल्याची माहिती समोर आली आहे. आता हे तीन हजार रुपये कसे मिळवायचे आणि कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दिवाळी बोनस या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे याबद्दलची संपूर्ण अशी माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्हाला पुढचा व्हिडिओ बघायचा असेल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर या ठिकाणी सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येत आहे. सरकारच्या माध्यमातून सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याकरिता चारशे दहा कोटी रुपयांचा निधी हा जाहीर करण्यामध्ये आलेला आहे. आणि सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा झाला की लगेच ऑक्टोबर महिन्याचा देखील सोळावा हप्ता याच महिन्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि त्याचबरोबर ज्या महिला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये पात्र असतील तर अशा महिलांच्या खात्यावर गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्याचे आठशे तीस रुपये म्हणजेच की तीन हजार आठशे तीस रुपये ही रक्कम जमा होणार आहे. आणि त्याचबरोबर या व्यतिरिक्त दिवाळी बोनस देखील तीन हजार रुपये हे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होईल. आणि हे तीन हजार रुपये कसे मिळवायचे आणि दिवाळी बोनस कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार ही काही जी सविस्तर माहिती आहे ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता फक्त आता या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.